नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पालखेड पिंपळगाव प पालखेड या ठिकाणी आवक आलेली एक क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर. बघा तसं पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली अकराशे एकोणसत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली तीनशे पाच क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहा हजार.